माननीय आमदार बच्चू कडू यांना जे थ्रेट लेटर प्राप्त झाला आहे त्याच्या संदर्भात त्यांना आमच्याकडे जे तक्रार दिली आहे त्यांच्या आम्ही लोकल क्राईम ब्रांचच्या थ्रू इन्क्वायरी चालू आहे आणि त्यांची जे काही प्रॉपर्टी आहे किंवा मालमत्ता आणि जे जीवाची जे आहे काही धोका होणार नाही याच्या स- संदर्भात जे काही एस आय डी च्या प्रोटोकॉलप्रमाणे जे काही सिक्युरिटी आम्ही त्यांना दिलेली आहे आणि अजून त्यामध्ये आम्ही रिव्हिजन करून जर आवश्यकता भासल्यास जे आहे अधिक पुढची कारवाई करू.
त्या दिशेने सुरू आहे सर नेमकं आणि कधीपर्यंत हा तपास पूर्ण होऊ शकतो असं वाटतं तुम्हाला?
यामध्ये जे आहे पोलिसांनी गंभीर दखल घेतलेली आहे. इन्क्वायरी याच्यातर्फे एल सी बीतर्फे आम्ही करीत आहोत आणि लवकरात लवकर जे आरोपी आहेत त्यांना निष्पन्न करून त्यांच्यावर योग्य तर कारवाई करणार आहोत.
सर, सायबरच्या माध्यमातून काही चौकशी होणार का? कोणाचे फोन आले काय?
यामध्ये जे आहे ते सर्व अँगल्सवरून जे आहे ते आम्ही तपास करणार आहोत. यामध्ये जे टेक्निकल असिस्टन्स आहे, सायबर आमची टीम आहे, त्यांच्यामार्फत पण आम्ही सर्व असिस्टन्स घेणार आहोत.